नमस्कार, व्ही न्यूजच्या विशेष बातमीपत्रामध्ये आपले सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. उत्तर प्रदेशातील प्रयागराज येथे सुरू असलेल्या महाकुंभमेळ्याला जाण्याची अनेकांची इच्छा आहे. एवढ्या लांबचा प्रवास सुखकररित्या आणि वेळेत व्हावा अशी इच्छा त्यांची असते. मात्र लातूरमधून एक साप्ताहिक रेल्वे वगळता दुसरे पर्याय उपलब्ध नसल्याने यातील अनेकांना अधिकचा प्रवास आणि ज्यादा पैसे खर्च करून प्रयागराजला जावे लागले. लोकांना जाण्यासाठी येत असलेल्या या अडचणी लक्षात घेऊन लातुरातील एका ट्रॅव्हल्स व्यावसायिकाने लातूर ते प्रयागराज अशी ट्रॅव्हल सेवा सुरू केली. याच्या माध्यमातून ट्रॅव्हल्स व्यावसायिकाने आज चार ट्रॅव्हल्स लातूरहून प्रयागराजला पाठविले आहेत. या चार ट्रॅव्हल्सच्या माध्यमातून जवळपास 200 जण प्रयागराजला रवाना झाले.
राधिका ट्रॅव्हल्सतर्फे श्री श्याम तोष्णीवाल यांनी ही महाकुंभ यात्रेसाठी बसेसचं नियोजन केलेलं आहे. त्यांची पहिली यात्रा 25 जानेवारीला गेली ती सहा बसेस, ती परत 3 फेब्रुवारीला परत आलेली आहे आणि ती एकदम यशस्वीरित्या त्यांनी पार पाडली. तर त्यांनी लातूरमध्ये अल्प दरामध्ये ही महाकुंभसाठी जी यात्रा जी काढली आहे, त्यांचं ते म्हणजे त्यांचं गौरव करण्यात यावं की त्यांनी अल्प दरामध्ये एक टाईमचा जेवण आणि दोन टाईमचे जेवण, एक टाईमचा नाश्ता आणि एक टाईम चहा, सोबत पाणी बाटली. आणि त्यांनी तसं बघितलं तर ओंकारेश्वर, उज्जैन, अयोध्या, पुन्हा मग काशी, पुन्हा प्रयागराज, पुन्हा मग इकडं येताना माहूरगडची देवी, एवढे सगळ्याचे दर्शन करून त्यांनी सगळ्या भाविकाला घेऊन येत आहेत. धन्यवाद.